देशाचे माजी गृहमंत्री, माजी मुख्यमंत्री, मराठवाड्याचे सुपुत्र, जलप्रणेते स्वर्गीय डॉक्टर शंकरराव चव्हाण यांच्या जयंतीनिमित्त डॉक्टर मारुती कॅतमवार यांच्या श्री हॉस्पिटल या ठिकाणी अभिवादन करण्यात आलं. यावेळी अब्दुल हाफिज अब्दुल रहमान, डॉक्टर मारुती कॅतमवार, राजकुमार एंगडे, राजकुमार पटाईत, हारूनभाई दालवाले आदी सर्व शहर काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
डॉक्टर शंकररावजी चव्हाण जयंतीनिमित्त सर्वप्रथम आपले सर्वांना मी शुभेच्छा देतो. आज शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने डॉक्टर केतमवार साहेब यांचे संपर्क कार्यालयामध्ये शंकरराव चव्हाण साहेबांची जयंती साजरी करण्यात आली. दरवर्षी आम्ही त्यांची आठवण करून विविध कार्यक्रम या शहरामध्ये ठेवतो आणि त्यांची जयंती साजरी करतो. मराठवाड्यासाठी, विशेष आपल्या जिल्ह्यासाठी त्यांचा फार मोठा योगदान आहे आणि ते जीवनभर राहील. पुन्हा एकदा मी सर्वांना शंकररावजी चव्हाण साहेब यांची जयंतीचे शुभेच्छा देतो. धन्यवाद.
त्यांच्या जयंतीनिमित्त मी सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांचं कार्य पूर्ण भारतामध्ये, केंद्रीय मंत्री होते, गृहमंत्री होते, अर्थमंत्री होते. त्याचबरोबर मराठवाड्यामध्ये मराठवाड्याचे सुपुत्र असून त्यांनी मराठवाड्यामध्ये आधुनिक, त्यांना असं म्हणतात की आधुनिक भगीरथ, म्हणजे मराठवाड्यातल्या जनतेची त्यांनी पाण्यासाठी जी व्यवस्था धरणं बांधून केलेली आहे ते फार मोठं कार्य त्यांनी केलं होतं. म्हणून त्यांची जयंती आम्ही आज वसमत येथे माननीय हफीज साहेब, माननीय एंगडेजी, डॉक्टर नजीबजी यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही साजरी केलेली आहे. परत एकदा सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा त्यांचा आहे, आजच्या या राजकारणामध्ये सत्तेसाठी प्रत्येकजण हपापलेला आहे, पण त्यांना जेव्हा नगराध्यक्ष पहिला खुर्ची मिळाली होती नांदेडमध्ये, तेव्हा त्यांनी एक वाक्य खूप चांगलं म्हटलं होतं की सत्ता किंवा खुर्ची ही शोभेचा अलंकार नसून सत्ता ही जबाबदारी असते. आणि हे सरकार किंवा कोणतंही आता जे राजकीय वातावरण आहे, सत्ता हे स्वतःसाठीच वापरण्यासाठी करतात. तर स्वर्गीय शंकरराव चव्हाण साहेबाकडून एकच घेता येतं की बाबा सत्ता मिळाल्यानंतर किंवा तुम्हाला जे काही पद पाहिजे तर ते जबाबदारी, जनतेची जबाबदारी आहे, जनतेसाठी आपल्याला काम करायचं आहे, हे त्यांचा आम्हाला आदर्श आहे. परत एकदा सर्वांना जयंतीनिमित्त, स्वर्गीय शंकरराव चव्हाण साहेबांच्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.